होतं की जळगाव जिल्ह्यात आले तर तोंड काळ करून जातील त्यांनी आज तुम्हाला प्रत्युत्तर दिले त्यांनी म्हटलंय की राज्यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये मंत्री जे आहेत तोंड काम करतात बोलले जी घटना झाली ती खरंच दुर्दैवी आहे हे आम्ही मागच्या वेळेसही मान्य केलं आणि आजही मान्य करतो पण याचा अर्थ असा नाही आहे की या ठिकाणी सगळ्याच ठिकाणी यंत्रणा कुचकामी असते जे झालंय ते चुकीचंच आहे आणि ज्यांनी केलेलं आहे त्याच्याकरता कलेक्टर त्याच वेळेस मी तात्काळ मी मुंबईला असतानासुद्धा त्या ठिकाणी पाठवले होते मी एवढ्याकरताच त्यांना म्हटलं होतं की तुम्ही आव्हान करून बुक ठोकून आले होते इकडे जळगावमध्ये की गेलेल्या गद्दारांना मी पाडेल त्यांना तिथे उमेदवार सापडले नाही सापडलेले ते सापडले नाही पाच मध्ये यांची बहुणी झाली नाही आता महापालिकेत हा महा काय करणार आहे ऑलरेडी आता जे आजूबाजूला त्यांचे जेवढे उभे होते ते सुद्धा यांच्यावर नाराज आहे कारण की यांच्याकडं कोणी बघायला तयार नाही त्यामुळे मी तेच म्हटलं होतं की जसे आले तसे काळ्या तोंडाने इथून वापस जाणार आहे महापालिकेच्या निवडणुकीचं सुद्धा आणि काय आगी आगी देखो होत आहे क्या वेळ काही लांब नाही आहे काय चित्र असेल हे बघा आम्ही महायुतीच्या मार्फत लढण्याचा या ठिकाणी शंभर टक्के आमचा विचार आहे पण शेवटी जसजशा निवडणुका जवळ येतील तसतशा या चर्चेनंतर आम्ही सगळी माहिती आपल्याला देऊ लोकसभा विधानसभेचे जे निकाल लागले पैशाचे दोन लागलेले अरे तेव्हा असं थोडी बोलले होते तेव्हा आता गद्दारांना गाडून गद्दारांना पाडू मार भीम प्रतिज्ञा करत मफलर माग पुढं करत होते आता कुठं गेलो त्यांचं मफलर हे जिथे जाता पांढऱ्या पायाचे जिथे जाता तिथे सविस्तर संपते आता जळगावच्या त्याच स्टेजवरती घेऊन आलेली आहे शिवसेना भाऊ जर काल बघितलं तर सुरेशदादा यांची देखील यांनी भेट घेतलेली आहे बंद जवळपास पंधरा मिनिटात सुरेश दादांनी हे सगळ्या गोष्टीमधलं राजकारण सोडून दिलं आहे जो व्यक्ती चांगला आहे त्याच्या सुरेश सुरेशदादा राहतात जे लोक चांगले काम करत असतात त्यांच्या मागे सुरेशदादा राहतात आणि संजय राऊत किती बी लाड्या लोगड्या करायला गेला तर त्याच्या मागे माहिती आहे की काही परिणाम होणार नाही सुरेशदा राजकारणाचे सध्या काहीच घेणं नाही दादा ज्येष्ठ नेते आहेत मार्गदर्शक सगळ्यांचे ज्येष्ठ आहे आमचे ज्येष्ठ आहेत सगळ्यांचे ज्येष्ठ आहे की हिंदी भाषा ही मुंबईची आता बोली भाषा झालेली आहे मराठी आमची आई तर हिंदी ही आम्हाला आणखी बहिणी असं बोलले मग प्रताप सरनाईकांनी आणि याच्यामध्ये सगळ्यामध्ये व्यवहार हा चालतोच मराठी हा आमचा सगळ्याचा अस्मितीचा भाग आहे मराठी बोलली पाहिजे हिंदी राष्ट्रभाषा आहे त्यांनी त्याचा विचार मांडला असेल राज्यातल्या जेलमध्ये जे कैद्यांना जो आशा आहार पुरवला जातो तो त्यात खूप मोठा घोटाळा झाला असा आरोप करचे केला आहे आणि त्यात जळगाव जिल्ह्यातल्या एका मंत्र्याचा आत आहे विधानसभेमध्ये मी हा घोटाळा मांडणार असं एकनाथ खरचंनी म्हटलंय जेल मधल्या याच्यात कोणाचा आत आहे जेलमध्ये कैद्यांना आहारिकृष्ट दिला जातो असं तुम्ही म्हटलंय मी तर काही कैद्या जेलमध्ये गेलो नाही मागे गेलो होतो एकवीस अशात तर काही गेलो नाही कृषी uh... मंत्र्यांनी बोल वादग्रस्त वक्तव्य केले आज परत मागच्या वेळेस ते बोलले होते की ढेकळ ढेकळ्यांचे पंचनामे करायचे की आज ते बोलले की कृषी मंत्रीपद म्हणजे व साडगावचे पाटील ते बोलले आज मला नाही माहीत होते काय बोललं